नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक सुंदर असे अपडेट घेऊन आले या व्हिडिओच्या माध्यमातून. ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके महबूब बैलाचे मालक ध्रुवा कानाशेठ पाटील जासई पनवेल यांचा कमी वेळात खूप नाव करणारा बैल म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका मेहरबान बैल. तर मित्रांनो, या मेहरबान बैलाची विक्री झालेली आहे आणि या बैलाची विक्री खरेदी कोणी केलेली आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्या अगोदर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहितीच मित्रांनो, आता या काही दिवसापूर्वी शर्यत झाली होती घोटकरांचा सर्जा विरुद्ध मेहरबान. सुंदर अशी गाडी पळाली आणि खूप अशी टक्कर दिलेली ती म्हणजे आपल्या कानाशेठ पाटील यांच्या मेहरबाननी. त्याचबरोबर मित्रांनो, हा बैल जो खरेदी केलेला आहे तो केला म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दीपक शेठ पाटील चिरले उरण यांनी हा बैल खरेदी केलेला आहे. रोख रक्कम एकवीस लाख पासष्ट हजार रुपयाला या बैलाची विक्री झालेली आहे. स्वतः मालक, जुने मालक ध्रुवा कानाशेठ पाटील म्हणजेच आपले कानादादा यांनी या बैलाची विक्री करून हा बैल आतापासून दीपक शेठ पाटील चिरले उरण यांच्या मालकीचा झालेला आहे. आणि त्याचबरोबर हा बैल आपल्याला आता यापुढे जो महबूबला नाव लागत होता त्याच नावाने पळताना दिसणार आहे. आणि या बैलाची सर्व रक्कम देखरेख हे आपले कानादादाच करणार आहेत. धन्यवाद.